नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमा काम करत असते किचनमध्ये. तेवढ्यात तेथे आई आजी येतात आणि तिला विचारतात, तू को रमा तू कुठल्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेते? मग रमा म्हणते की हां, जान्हवी वहिनी घेणार होत्या पण त्या पडल्या. तर लगेच आई आजी म्हणतात, फालतू डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्यापेक्षा हाती घेतलेलं कामाकडे लक्ष दे आणि मी तुझं इथे ऐकायला आलेली नाही आहे. मी तुला सांगते, त्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा नाही आहे. आधीच लोक थोडी चर्चा करतायत का, त्यात अजून भर कशाला, असं म्हणून आई आजी तेथून निघून जातात. रेवा पण विचार करत असते, आई आजी माझ्याबरोबर असं का वागलात? आधी तर त्यांनी माझ्या कानाखाली दिली आणि आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा भाग घेऊ देत नाही आहे. मला माहिती आहे, मला कॉन्फिडन्स आहे, मी जिंकले असते, पण आता आई आजी असं का वागतायत असं ती बोलत असते. तेवढ्यात तेथे जान्हवी येते. रेवाला विचारते काय झालंय? मग रेवा म्हणते, तुला तर बरंच वाटत असेल, तुझा पाय मुरगळला, तुला कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता येत नाही म्हणून माझ्या याला नजर लावलीस. आता ती रमा न जिंकता इकडे मिरवेल. मग जान्हवी हसते आणि म्हणते की अगं एक्झॅक्टली काय झालंय मला सांगशील का? मग रेवा म्हणते की आई आजीने पार्टिसिपेट करायला नाही म्हटलं. जान्हवी तिला म्हणते, ते तर होणारच होतं, तू माझ्या बाबतीत जे केलं ते तुझ्या बाबतीतही होणारच होतं. ते म्हणतात ना, कर्म is back. नंतर जान्हवी तिला विचारते, मग तू पुढं काय करायचं ठरवलंय? मग रेवा म्हणते, आता मी काय करणार? तेवढाच अक्षय इम्प्रेस झाला असता माझा डान्स पाहून. मागच्या वेळेस पण तो माझा डान्स पाहून इम्प्रेस झाला होता. मग जान्हवी तिला म्हणते की रेवा, तू अजूनही त्याला डान्स करून दाखवू शकतेस, तेवढाच इम्प्रेस होईल, रादर जास्त इम्प्रेस होईल, असं ती तिला म्हणते. अक्षय गाडी धुत असतो आणि तेवढ्यात अभिषेक फोनवर बोलत बोलत येतो आणि अक्षय गाडी पुसायचं कापड जोरात झटकतो तर अभिषेकच्या अंगावर पाणी उडतं. मग लगेच अक्षय म्हणतो, सॉरी सॉरी साहेब, तुमचा इस्त्री केलेला चेहरासुद्धा ओला झाला. मग त्यावर अभिषेक खूपच चिडतो आणि त्याला म्हणतो, अक्षय तुला काहीच वाटत नाही आहे का असं वागताना? घरचे तुला इतके त्रास देत आहेत तरी तुला घरी परत यावंसं वाटत नाही आहे का? तुझ्याबरोबर वागताना आम्हालाही काही आनंद होत नाही आहे. मग लगेच अक्षय म्हणतो, आम्हाला आम्हाला वगैरे जाऊ द्या हो, तुम्हाला त्रास होत नाही आहे ना, तुम्हाला आनंद वाटतोय ना, दुसऱ्यांच्या इन्फ्लुएन्सखाली राहू नका. मग लगेच अभिषेक म्हणतो, मी दुसऱ्यांच्या इन्फ्लुएन्सखाली नाही आहे. अक्षय त्याला म्हणतो, मग तुम्ही आनंदी राहा, खुश राहा ना, तुम्हाला त्रास होतोय मी आनंदी असल्याचा, सुखी असल्याचा. मग लगेचच अभिषेक त्याला म्हणतो, नाही तुला त्रास होतोय, तुला जे आजपर्यंत आयतं मिळालं ते आता मला मिळतंय हे बघून तुला त्रास होतोय. अक्षय म्हणतो, मला कसलाही त्रास होत नाहीये. म्हणता ते आता मिळालंय ना तुम्हाला, मग ते उपभोगा, मोठं करा.
नातं जोडायला जाऊ नका. आपण भाऊ आहे हे विसरून जा. आता तुम्ही साहेब आणि नोकर असंच वागा. मग अभिषेक त्यावर खूपच चिडतो आणि म्हणतो, तू असंच वाग. आणि गाडीवर ठेवलेलं कापड उचलून गाडीवरच मारतो तर त्याच्या हाताला लागतं. मग अक्षय त्याला विचारतो, लागलं का तुला? मग लगेच अभिषेक म्हणतो, आता नातं जोडायला जाऊ नको. मग लगेचच अक्षय म्हणतो, मी फक्त माझ्या साहेबाला लागलं का हे विचारतोय. मग अभिषेक चिडतो आणि त्याला म्हणतो, नोकर विचारत नसतो. तेवढ्यात तेथे रमाकांत काका येतात आणि ते त्यांना विचारतात, काय रे, काय चाललंय तुमचं? मग लगेच अभिषेक म्हणतो, काही नाही, आता मी किती चुकीचा, अक्षय किती बरोबर, किती चांगला, मी किती वाईट याचा डिस्प्ले सुरू आहे. असं म्हणून तो खूप रागाने तिथून निघून जातो. रमाकांत काका त्याला आवाज देतात पण तो काहीच ऐकत नाही. मग रमाकांत काका त्याला विचारतात, काय झालं याला? मग अक्षय म्हणतो, मला नाही माहीत हा असा का वागतोय. मग रमाकांत काका म्हणतात, एवढा गुणी मुलगा, सतत आनंदी राहणारा, जोक करणारा, सगळ्यांना हसवणारा, कुणाबरोबरही कधी कॉम्पिटिशन नाही करणारा, आजकाल याला काय झालंय काही कळतच नाही, असं का वागतोय? मग अक्षय म्हणतो, मला पण नाही माहीत. अक्षयला पण अभिषेकच्या वागण्याचं टेन्शन आलेलं असतं. तो रमाला म्हणत असतो की अभ्या पण असा का वागतोय काही कळत नाही. मग रमा म्हणते, जाऊ द्या आता, त्याचा विचार करत बसू नका. आपल्याला जेवढा वेळ मिळेल तेवढा आपण हा मुरांबा विकण्यात घालूया. अक्षय तिला म्हणतो, हो, आता ते गायकवाड साहेबांकडचे दोन लाख रुपये आहेत ते पण मिळवायला हवेत. ते काय झालंय काय माहीत, फोनच उचलत नाहीये. ते पैसे मिळाले तर आपल्या आपल्या कंपनीला ठोस स्ट्रक्चर मिळेल. मग रमा म्हणते, आता कुठलाच वेळ वाया घालवायला नको. बरं झालं आईआजींनी ती कॉम्पिटिशन कॅन्सल केली. मग विचारतो, का बरं? मग रमा म्हणते की मी पण भाग घेणार होते, रेवा पण भाग घेणार होती. एकाच घरातून दोघी दोघी भाग घेताय म्हणून आई आजी नाही म्हटल्या. मग लगेच अक्षय म्हणला, अरे तू पण भाग घेणार होती, मग मला तुझा डान्स पाहायला आवडला असतं. मग रमा म्हणते, त्यात काय एवढं, मी तुम्हाला इथे डान्स करून दाखवेन ना. मग अक्षय म्हणतो, बघ हा, मग आज रात्रीचा प्रोग्राम फिक्स, मी असा बसेल आणि तू मला डान्स करून दाखवायचं. त्यावर रमा खूपच लाजते. इकडे अभिषेक बसलेला असतो. मग तेथे रमाकांत काका येतात आणि त्याला विचारतात, काय झालंय अभिषेक, तू असा का वागतोय? तू आधी एवढा अम्बिशियस कधीच नव्हता. तू म्हणतोय आता मी बिझनेस चालवतोय, हे तू आधी जरी म्हटला असता तर तुला अक्षयनी काही आडीकाठी केली नसते. आम्हाला मान्य आहे की अक्षयला आमच्याकडून जास्त महत्त्व मिळते, त्याच्याकडे जास्त लक्ष दिले जाते, पण याचा तुला त्रास कधीपासून व्हायला लागलाय मला समजत नाहीये. आणि आता मला वाट माझीच तुला ओळखण्यात चुकी झाली. मग लगेच अभिषेक म्हणतो, नाही बाबा, मला बरोबर वाढवलंय, ह्या घराचे जसे संस्कार आहेत त्या संस्कारात वाढवलंय. मी कधीच जेलस नव्हतो बाबा, पण मी ॲम्बिशियस होतो. मला पण वाटत होतं की मी काहीतरी करून दाखवावं, माझं पण सर्वांनी कौतुक करावं आणि त्यासाठी मी.
ह्या घरचे सर्व नियम पाळले, कुणाशी कधी भांडलो नाही, कधी बंड पुकारला नाही, काहीच केलं नाही. पण हे सर्व नियम अक्षयला पण लागू होतात ना? पण तो हे सर्व काहीच करत नाही आणि तो तसं वागलाय म्हणून त्याला आता शिक्षा होते, तर त्याला त्याचं काहीच वाटत नाहीये. मग माझ्याबरोबरच असं का बाबा? मी तुम्ही म्हणाल तसं जगत आलोय, तुम्ही म्हणाल तसं वागत आलोय आणि तुम्ही म्हणाल त्या मुलीशी लग्नही केलंय. माझ्याबरोबरच असं का बाबा? मग लगेच रमाकांत काका त्याला म्हणतात, तू एकदाही बोललास की माझ्याशी की मला कॉलेजमध्ये एखादी मुलगी आवडते, तिच्याबरोबर तुला लग्न करायचंय म्हणून? का तुला असं वाटलं की बाबा आजीच्या विरोधात काहीच बोलणार नाही? किंवा तुला असं वाटलं की तू ज्या मुलीशी लग्न करतोय घरच्यांच्या विरोधात जाऊन मग त्यानंतर काय होईल असा विचार तू केलास ना? हे सर्व आरती ऐकत असते. घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतील याला तू घाबरला ना? वाटणं साहजिक आहे. पण याउलट अक्षयचं बघ, त्याने योग्य कारणासाठी योग्य तो निर्णय घेतला आणि आता तो जे काही परिणाम भोगतोय त्याची त्याला पर्वा नाही. हे बघ, जास्त विचार करायचा नाही रे. योग्य वेळेला जो योग्य वाटेल आपल्याला तेच करायचं. परिणामांची चिंता करायची नाही रे. हे बघ, असं म्हणतात, आमच्या काळात असं म्हणायचे की आपल्या माणसांवर जास्त काळ राग ठेवू नये रे, आयुष्य खूप छोटं असतं. असं म्हणून रमाकांत काका तेथून निघून जातात. अभिषेक पण त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि इकडे आरतीला खूपच वाईट वाटत असते. इकडे रमा तिचं मुरंब्याचं पॅकिंग करत असते. अक्षय तिला चहा घेऊन येतो आणि म्हणतो की हा चहा घे, तुला फ्रेश वाटेल, दिवसभर तिकडे उभं राहायचंय. ते दोघे चहा घेत असतात. तेवढ्यात जान्हवी त्या तिथे येते आणि अक्षयला म्हणते, आज संध्याकाळी तुला रेवाचा डान्स बघायचा आहे. अक्षय जान्हवीला म्हणतो, शी, तिचा डान्स कोण बघेल, आज रात्री तर माझा हिचा डान्स बघायचं ठरलं आहे. लगेच जान्हवी त्याला म्हणते की जी कॉम्पिटिशन होणार होती ती तर कॅन्सल झाली, मग आज संध्याकाळी रेवा आणि रमा परफॉर्म करणार आहे आणि त्याचा जज तू असणार आहे. मग लगेच अक्षय म्हणतो, हे कधी ठरलं? मग जान्हवी म्हणते की हे मी ठरवलंय. मग लगेच अक्षय म्हणतो, वहिनी हे सगळं आपल्याला नाही करायचंय गं. मी म्हणते, तिला किंमत कळायला नको, संपूर्ण डान्स बसून झाला होता माझा, प्रभात रोडची सुपरस्टार मीच होणार होते, पण तिने ज्यूस सांडवला आणि मला पाडलं आणि माझी सगळी मेहनत बर्बाद झाली आणि आता संध्याकाळी रमाच जिंकली पाहिजे. अक्षय म्हणतो, वहिनी हे सगळं खूप बालिश वाटतंय. त्यावर रमा पण हो म्हणून मान डोलावते. मग लगेचच अक्षय म्हणतो की ते कसं दिसेल, दोन मुली नाचताय आणि मी त्यांना जज करायचंय आणि मुळात मलाच डान्स येत नाही. जान्हवी म्हणते, त्यासाठी काय आपल्या घरातल्या मुलांना त्यांच्याबरोबर नाचायला लावू? अक्षय, तिथे ती आणि तो हा प्रश्नच नाही, फक्त तेथे दोनच पार्टिसिपेंट असणार आहे आणि आपल्याला.
रमाला जिंकायचं आहे. आणि मग लगेचच अक्षय म्हणतो, ऑब्वियस आहे, ती माझी बायको आहे आणि मी तिला जिंकवणार. मग जान्हवी म्हणते, आपल्याला पण तेच पाहिजे, रमा जिंकली पाहिजे. आणि ती रमाला म्हणते, रमा चांगली प्रॅक्टिस कर, संध्याकाळी तू जिंकली पाहिजे. ती त्या दोघांचं काहीच ऐकत नाही आणि तेथून निघून जाते. अक्षय म्हणतो, दादाचं अवघड आहे, हिला समजावणं म्हणजे खूपच अवघड गोष्ट आहे. मग रमा म्हणते, ठीक आहे ना, जाऊ द्या, तुम्हाला संध्याकाळी माझा डान्स बघायला मिळेल. मग ते दोघेही खूप खुश होतात. संध्याकाळी जान्हवीने सर्व तयारी केलेली असते. अक्षय तिला म्हणतो की वहिनी हे कसं वाटतंय, त्या दोघी नाचणार आणि मी त्यांना त्यांना जज करायचं आणि त्यातलं मला काहीच येत नाही, किती बालिश वाटतंय आणि मुळात मला त्या रेवाचा डान्स नाही बघायचा आहे, पेक्षा मी जाऊन झोपतो. आणि मग तेवढ्यात तेथे रेवा येते. ती अक्षयला म्हणते की वॉच माय परफॉर्मन्स आणि खूप रोमॅन्टिक गाणं चालू करून लगेच नाचायला लागते. तिचा डान्स पाहून अक्षय पण वैतागतो. तेथे रमा पण येऊन बसते. त्यानंतर तिचा डान्स झाल्यावर रमा टाळ्या वाजवते आणि म्हणते, रेवा तू खूपच छान डान्स केला, चेहऱ्यावरचे हावभाव पण खूपच छान होते, तुला तर माहिती आहे मला एवढा छान डान्स करता येत नाही. मग लगेच रेवा म्हणते, आता बघू तू काय दिवे लावते ते, आता अक्षय पण बघेल. मग लगेच जान्हवी म्हणते की रेवा तुझा डान्स झालाय ना, मग आता तिला करू दे, कशाला उगाच टॉन्ट मारतेय. मग रमा म्हणते, मला इतका छान डान्स येत नाही पण मी करील यांच्यासाठी. आणि त्यानंतर म्हणते, रमा it's your turn. आणि मग म्हणते, मला जमेल तसा करील मी. मग लगेचच रमा गाणं लावते आणि डान्स करायला लागते, पण तिला काही एवढा व्यवस्थित डान्स जमत नसतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अभिषेक आणि रेवा ड्रिंक करत असतात आणि अभिषेक रेवाला म्हणत असतो की आपल्यावर अन्याय झालाय रेवा. रेवा त्याला म्हणते की आपण ते सर्व मिळवायचं, देशील मला साथ? मग लगेच अभिषेक तिला म्हणतो, आवडेल मला. मग रेवा म्हणते, हात दे मग मला. लगेच तो तिच्या हातावर हात ठेवतो. इकडे अक्षय रमाच्या हातात दहावीची पुस्तके देतो आणि म्हणतो की ही दहावीची पुस्तकं आहे आणि तू आता अभ्यास करून दहावीचे पेपर द्यायचेस. हे ऐकून रमाला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, मालिकेतील असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.